Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगते आहे. आम्हा मैत्रिणींमध्ये एक मैत्रीण आज वारली. आता त्याच्या मागचं तुम्हाला कारण सांगते आहे की ती आम्हाला वारंवार म्हणायची की अगं मला प्रॉब्लेम आहे, मला काही प्रॉब्लेम आहे. आणि आता कसं ना, सगळ्यांचं आता आपापले पोरांचे पेपर चालू आहे आणि त्या कारणाने आम्ही एकत्र काही येऊन नव्हतं राहिलो. आता 10 दिवसाच्या आधीच आमच्या लोकांची एक भिशी झालेली होती, तो पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये ती मैत्रीण पण आलेली होती, ती आपल्या सुनेसोबत आलेली होती आणि जाऊसोबत आलेली होती. तर ती आम्हाला नेहमी म्हणायची की मैत्रिणीनो या गं माझ्याकडे, मला कसंच तरी वाटतं आहे. म्हणजे ती सांगण्याचं तात्पर्य आतल्या आत आतल्या आत ती कुरमळत होती. तिला असं वाटत होतं की मी माझं दुःख कुणाला सांगू आणि कुणाला नाही सांगू, अशी म्हणून ती कुरमळत होती आतल्या आतमध्ये. पण नेमकं काय झालं ना की आम्हा लोकांना असं वाटलं की ठीक आहे, ही बोलवते, नेहमी बोलवते, नेहमी बोलवते, म्हणून आम्ही काही तितकं लक्ष नाही केलं मुळातनं. आता नेहमी बोलवत असले ना, कसं ना माणूसही विचार करतो की बा काय आहे, नेहमी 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 जाऊन काय होणार आहे, या हिशोबाने आम्ही पण इतकं लक्ष नाही केलं. तर त्यामध्ये कसं झालं ना की तिच्या घरी काही प्रॉब्लेम चालू होते आणि प्रत्येकांच्या घरी असते. आता 7 महिन्यापूर्वी तिची आई वारली. तिची आई वारली तर तिची आई तिला खूप मदत करायची, कारण हिची परिस्थिती खूप नाजूक होती आणि हिची आई मग खूप मदत करायची हिला, कधी तांदूळ, कधी काही, कधी काही, असं जे काही त्यांच्या शेतामध्ये वगैरे उत्पन्न होत होतं ते सगळं ती पाठवायची, कुणाच्या हाताने लपून चोरून का होईना पण पाठवायची ती. तर आता हिचं काय झालेलं होतं की नेमकं 5 महिने झाले, 5-6 महिने झाले वाटते, 6 महिने झाले हिची आई वारली. वारली तर ही नेहमी सतत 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 डिप्रेशनमध्ये राहायची. ती सतत तेच सांगायची आणि आम्हा सगळ्यांना सांगायची ती, अगं माझी आई वारली, मला ना आता कसंच तरी वाटते आहे. तिला 3 मुलं आहे आणि व्यवस्थित आहे, मुलं दारुडे आहे त्यांचे, पण ठीक आहे चला, तो त्यांचा विषय झाला. पण ही सतत सतत म्हणायची, अगं माझी आई वारली, मला कसंच तरी वाटते, मला नेहमी आईची आठवण येते. काय वाटायचं तिचं तिला माहिती, पण ती मन मोकळेपणाने असं सांगत नव्हती. आणि कसं ना, एकटी बसायची, सुस्त सुस्त राहायची. त्यातल्या त्यात आम्ही सगळेजण भिशीमध्ये बोलचाल करायचं, त्यावेळेला ती पण बोलायची. आम्ही तिला हसवण्याचा प्रयत्न करायचा, कारण आम्हाला माहिती होतं की हिला थोडंसं त्रास होते आहे, आतल्या आत ही झुरणी पडल्यासारखी होते आहे, हिला परत आईची आठवण येते आहे, त्रासवून गेलेली आहे ही आतून, तिचा जीव तिलाच माहिती काय वाटत होतं. तर मग तिची आई वारल्यानंतर म्हणजे जवळजवळ मला असं वाटते की तिची आई वारली आणि 15 दिवसांनी, नेमकी 15 दिवसांनी ती आजारी पडली. आजारी पडली तर इतकी आजारी पडली की अतिच आजारी पडली ती. मग डॉक्टरांनी सांगितलं हिला अटॅक आलेला आहे म्हणून. त्यावेळेला तिला फर्स्ट अटॅक आलेला होता. ती तरी पण ती काही सुधारण्याच्या चान्स होतच नाही तिला. औषधी पाणी चालू होतं, मुलं बाळं जे काही, आणि परिस्थिती गरीब होती. मुलं बाळं मनात आला तसं औषधी तिला आणून द्यायचे. अशा वेळेला काय होत होतं ना, ती आतल्या आत, आतल्या आत, आतल्या आत अशी कुरमळत जायची. आता एखादं कसं ते विस्तव राहतं, ते थोड्या थोड्या वेळाने, थोड्या थोड्या वेळाने पेटतं, तसं तिचं डोकं चालत होतं. कधी कधी खूप सुस्त राहायची, कधी कधी बोलायची, हसायची आणि कधी तर अजिबात बोलायची नाही, नुसती एकटक बघत राहायची. हां, तिला झालं होतं थोडंसं आई गेल्यानंतर तिच्या डोक्यामध्ये सारखं सारखं विचार यायचा, माझी आई होती ती इतकी हेल्प करायची, तितकी हेल्प करायची. मग त्यानंतर काय झालं, हिची मुलं होते थोडीशी मोठे. हिची मुलं मोठे होते तर हिच्या मुलांनी सांगितलं की तू पण हिस्सा माग आईच्या इस्टेटीमध्ये, आता तुझी आई तर काही राहिलेली नाही आहे. वडिलांनी काय केलं मग हिला 5 लाख रुपये उचलून देऊन दिले. 5 लाख रुपये दिल्यानंतर ही लेडीज राहिली आपली. पण पोरांची भूक तेवढ्या पैशांनी भागली नाही. पोरं म्हणाले नाही, बरोबरीनं हिस्सा घ्यायचा म्हणून. आणि बरोबरीनं हिस्सा घ्यायला म्हटलं म्हणजे जर मामा लोकं देत नसेल तर त्यावेळेला काय होते ना, बहिणीला वाईट व्हावं लागते. पोरांसाठी बहिणीला वाईट व्हावं लागते, जेणेकरून आजपर्यंत तिने हिस्सा घेतलेला नव्हता. आता तिला या वयामध्ये हिस्स्याची काय गरज पडलेली होती. पण पोरं वाईट करायला लावतात. एकाच ठिकाणी नाही, असं भरपूर ठिकाणी राहतं की मुलं वाईट करतात आईवडिलांना. गरज राहते मुलांना, पण वाईट करतात आईवडिलांना. असं झालं. मग ती पण ते सतत विचार करायची की गड्या माझी आई गेली आणि माझ्या घराचे दारं झाले, त्यातल्या त्यात माझी मुलं असे, मला हिस्सा घे, आम्ही कोर्टात खेचू, असं तसं बोलायला लागले होते. आपण सगळ्यांना माहीतच आहे आणि तुम्हालाही मान्य आहे की आजकाल बरोबरीने पोरियांचा हिस्सा पडतो आहे, समान अधिकार हे लागू झालेला आहे. पण त्यावेळेला काय होते ना, प्रत्येक वेळेला आपण प्रत्येक ठिकाणी समान नाही बोलू शकत. कारण आपण जर समान अधिकार मागायला गेलो की भाऊ लोक आपल्याला आपला दुरावतात आपल्याला. आईवडील आहे तोपर्यंत आपण मान्य करतो की आईवडील आपल्याला विचारतील म्हणून, पण भाऊ लोक मान्य करत नाही आणि तशामध्ये काय होते, संबंध खराब होऊन जाते. आणि तिचं पण तसंच झालेलं होतं, संबंध खूप खराब झालेले होते. वडील म्हातारे आहे, वडिलांना माहीतसुद्धा नाही की हिला अटॅक आलेला होता आधी म्हणून. तेही काय झालं, ही गेली, आंघोळ केली सकाळी, झाडझूड केली, आंघोळ केली, देवाची पूजा केली, तुळशीसमोर रांगोळी टाकली आणि मग ती जे कपडे होते ते कपडे धुवायला गेली. कपडे धुवून वाळू पण टाकले तिने आणि नंतर ती बाहेर जातो आहे, म्हणजे भाजीचं वगैरे आणायला जातो आहे म्हणून ती घराच्या बाहेर पडणारच होती. तर ती बाथरूमला गेली आणि बाथरूममध्ये तिने नळ चालू केला आणि बाथरूम केल्यानंतर नळ चालू केला तर तो नळ चालूच राहून गेला. तर खूप वेळपर्यंत नळ चालू राहिला म्हणून शेजारचे बघायला आले की यांच्या इथून नळाचा आवाज येऊन राहिला आहे, कंटिन्यू नळ कसा चालू आहे म्हणून. तर बघायला आले तर 15 मिनटं झाले होते त्या गोष्टीला आणि ती तिथे बसून अशी बसूनच राहून गेली. मग तिला उचललं तिथून, ओली चिप्प झाली होती कारण नळ चालू झालेला होता. ओली चिप्प झाल्यानंतर तिला उचलून नेलं, तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी आणि तशीच नेलं तिला उचलून, ओल्या याच्यातच उचलून नेलं तिला. आणि मुलं वगैरे हे सगळे झोपलेले होते. सकाळी 9:30ची गोष्ट आहे. तर मग तिला उचलून नेलं तसंच हॉस्पिटलमध्ये, तर डॉक्टरांनी सांगितलं ती गेली, तिला अटॅक आला म्हणून. अशी तिची दुःखद घटना घडली. मग आमच्या लोकांचं सगळ्यांचं मन नाराज झालं आणि ती आम्हाला सतत म्हणायची, अगं मला भेटायला या, म्हणजे ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. पण कसं ना, आजकाल पोरांची परीक्षा वगैरे आहे, त्याच्यामुळे आम्हाही लोकांना वेळ नाही मिळत आहे एकामेकाशी गप्पा मारायला किंवा फोनवर बोलायलासुद्धा वेळ नाही मिळत आहे. आणि तुम्ही पण बघताय मला, मी पण व्हिडिओ टाकत नाही आहे. काय तर मयूरचं पण 10वीचं वर्ष आहे, त्याचं सकाळपासून ट्युशन राहतं, परत शाळा राहते, परत ट्युशन राहते, टिफिन बनवून देणे, शाळेतला बनवून देणे, परत ट्युशनला जातो तेव्हा नाश्ता करून जातो तो, ते वेगळं. मग रात्री 9:30ला येतो तो घरी, आल्यानंतर परत तो जेवण करते आणि झोपून जाते किंवा थोडासा अभ्यास राहते, रिव्हिजन वगैरे राहते त्याची स्वतःची, तर तो करून घेते आणि मग झोपते. याच्यामुळे आम्हा लोकांनासुद्धा वेळ नाही मिळत आहे. पण हे नक्की झालं आमच्यासोबत की जर आम्ही थोडंसं तिचं ऐकून घेतलं असतं तर आज ही घटना घडली नसती किंवा तिच्या मनातलं ती सांगू शकली असती. आता हे तर आहे, निश्चितच आहे, मरण आणि जन्म हे कुणाच्याही हातात नाही राहत. पण आमचंच मन आम्हाला खायला लागलेलं आहे. आम्ही सगळ्या मैत्रिणी गेलेलो होतो मैतीला. आता थोड्या वेळाच्या आधी आम्ही आलो आणि आंघोळ केली आणि जस्ट मी व्हिडिओ बनवत आहे. तर कसं वाईट वाटतं या सगळ्या गोष्टीचं. या वेळ असताना लोकं किंमत करत नाही आणि वेळ गेल्यावर रडतात. आज आम्ही खूप रडलो. त्याचं मागचंही कारण हे होतं की ती खूप सायलेंट होती. तिच्या डोक्यात काही काही विचार चालायचे, जसं माझ्या डोक्यात आधी चालायचे ना, सेम तसेच विचार तिच्या डोक्यात चालायचे. पण आहे, कोणाला नवऱ्याची खंत वाटते तर कोणाला आईची खंत वाटते, कोणाला वडिलांची खंत वाटते तर कोणाला मुलांची खंत वाटते. आहे, जीवन आहे, जगावं लागतं. आणि त्यावेळेला जर कुठला आधार नाही मिळाला की खरंच निश्चितच एक व्यक्ती खचून जातं. आज मला जर तुमच्या लोकांचा आधार नसता मिळाला तर मी पण खचलेच होते.
60-70पर्यंत, 60-70 पर्सेंटपर्यंत तर मी तर खचलीच होते. पण हां, तुम्ही लोकांनी मला आधार दिला आणि मी त्याच्यातून सावरण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी सावरल्या गेली. म्हणून मला तुमच्यासोबत एक व्हिडिओ बनवावासा वाटला. तसे माझे व्हिडिओ आता जवळजवळ मी सांगते मला 8 ते 10 दिवस झाले, मला वेळ मिळत नाही आहे. सतत सतत बिझी शेड्यूल होऊन गेलेला आहे. आणि मग मला आता तुमच्यासोबत हे सगळं शेअर करावं असं वाटलं. तर मला पण असं वाटलं यार, आणि तिला खूप दुःखद घटना घडली. काय सांगावं तुम्हाला आता. खरंच तुम्ही त्या जागेवर असते आणि बघितलं असतं तुम्ही प्रत्यक्ष ते, तर तुम्हाला पण खूप वाईट वाटलं असतं. इतकी मनमिळाऊ स्वभावाची आणि आमच्या भिशीच्या ग्रुपमध्ये सगळेच जण मनमिळाऊ स्वभावाचे आहे, एकामेकाला धावून जाणारे लोक आहे. ती प्रत्येकाला म्हणायची, या माझ्या घरी, या माझ्या घरी, माझ्यासोबत भेटा, माझ्यासोबत बोला. पण आजकाल लोकांजवळ सगळं काही आहे, पण वेळ कमी आहे किंवा वेळ नाही आहे. हा खूप मोठा तोटा झालेला आहे. कसं वेळेवर आपण जर एकाची मदत केली ना, तर खरंच खूप चांगलं होईल. मी माझ्यावरूनच सांगते आहे आता तुम्हाला, खरंच मला खूप वाईट वाटते आहे. आम्हा लोकांना सगळ्यांना म्हणायची ती, या गं भेटा गं मला, भेटा गं मला. बेडवर नव्हती, चालता फिरता होती. इवन भाजीवालेसुद्धा आले होते तिला भेटायला, म्हणजे तिची मयत झाल्यानंतर भाजीवालेसुद्धा बघायला आलेले होते. आमच्या इथे कालच भाजी घेऊन गेली, कोणी म्हणाले आमच्या इथून आज भाजीचं नेलं सकाळी नाही, कोणी काही कोणी काही. तर असं म्हणजे सगळं कोणी भेटले, बोलले. आणि कसं ऐन वेळेवर असं झालं, किती दुःखद घटना आहे सकाळच्या वेळेला. काल चतुर्थी होती, काल तिने खूप दगदग केली होती. मी अशी पूजा करते, मी तशी पूजा करते, अशी ती सगळ्यांना सांगायची. खूप देवधार्मिक होती ती, पण तिचं इतकं दुःखद निधन झालं. खूप भयानक गोष्ट घडली ही. आणि मरण आणि जन्म हे तर लागलेलंच आहे, प्रत्येक कोणी मरायला आलेलंच आहे आणि जन्माला पण येणारच आहे. आपल्याच्याने काही थांबणार नाही आहे कोणाचा जन्म आणि कोणाचा मृत्यू. पण खंत अशी वाटते आहे की वेळेपुरता आपण जर कोणासोबत जर वेळेपुरता आपण प्रेम नाही दाखवलं की खरंच खूप खंत वाटते, दुःख होते. आणि अशा वेळेला कोणी कोणाचं नसते. काय सांगावं यार तुम्हाला आता. खूप दुःखद घटना आहे. माझ्या डोक्यात सतत सतत ते फिरत होतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. आणि मी माझं दुःख तर तुम्हा लोकांना सगळ्यांना शेअर करते. तुम्ही बऱ्यापैकी ऐकून घेता याबद्दल तुम्ही खरंच तुमची खूप आभारी आहे, खूप मनापासून आभारी आहे मी. मला खरंच खूप चांगले लोकं मिळाले. नाही मी इव्हन सांगते ना, मी कोणाची व्हिडिओ पण बघत नाही आहे आणि मला वेळ पण मिळत नाही आहे हो. पण खरंच वेळेतून वेळ काढून आपल्या लोकांशी भेटा. असं जर आपल्याला कोणाबद्दल असं वाटत आहे की इकडे हा व्यक्ती वारंवार वारंवार जर असं काही बोलत आहे की मला भेटा, माझ्याशी बोला किंवा मला तुमच्याशी बोलायची इच्छा होते आहे, तर नक्कीच तशा व्यक्तींना तुम्ही भेट द्या. वेळ सांगून येत नाही किंवा आपल्याला माहितीसुद्धा राहत नाही की हा व्यक्ती राहणार आहे की जाणार आहे म्हणून, पण भेट द्या. माझ्यासारखी खंत तरी तुमच्या डोक्यात नका असू द्या तुमच्या मनामध्ये.
तर नक्कीच वेळेवर सगळ्यांच्या सपोर्टरनी भेटा. वेळ पडली की धावून जाण्याची सुद्धा तयारी ठेवा. एकमेकांशी मिळून मिसळून राहा. वेळ सांगून येत नाही, एक दिवस हातचा नाही या. खूप वाईट वाटतं आहे मला. मला तरी आवर्जून म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यांनाच वाईट वाटलं या सगळ्या गोष्टीचे. काय वाटत होतं तिला, काय सांगायचं होतं तिला, आमच्या डोक्यात सतत सतत तेच फिरतं आहे की काय सांगायचं होतं तिला. आणि खूप मी व्हिडिओ तर नाही काढला, कारण मला नाही आवडत असं कोणाची व्हिडिओ काढायला. मेल्या माणसांचे तर बिलकुल नाही आवडत मला व्हिडिओ काढायला, म्हणून मी तो काढलेला नाही आहे. आमच्या सगळ्या ग्रुपवरचे लोक माझे व्हिडिओ बघतात, त्यामुळे मला खरंच खूप छान वाटते. ते लोक अप्रिशिएट पण करतात की नाही ठीक चांगले व्हिडिओ असतात तुमचे म्हणून. तर चला, तुम्ही सांगा तुमची काय प्रतिक्रिया आहे. खरंच वेळेपुरताच, वेळ जसं कोणाला असं वाटत आहे की मला बरं नाही वाटत आहे, काय नाही वाटत आहे, एकमेकांशी तुम्ही निश्चितच भेट घ्या, बोलणं करा, आपल्या मनातला थोडंसं दुःख हलकं करा कोणाला सांगून. होऊ शकते अशा आजारापासून आपण थोडं लांब जाऊ, थोडं लांब जाऊ. जे व्हायचं राहील ते तर होणारच आहे, पण थोडं लांब जाता येईल तितकं चांगलं होईल. तर नक्की भेटत राहा एकमेकांना, अशी वेळ येऊ देऊ नका. तर धन्यवाद.